नमस्कार मॅडम, माझं नाव भीमराव गोपाळ चव्हाण, वय वर्ष चौऱ्याहत्तर. मी या ज्येष्ठ नागरिक संघाचा गेल्या पंधरा वर्षापासून सभासद आहे. तर दाताच्या संदर्भामध्ये माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की उतार वयामध्ये माणसाचे दात कमजोर का होतात?
माझं नाव डॉक्टर कविता भालेराव. गेल्या वीस वर्षांपासून नाशिक रोड जेल रोड येथे समृद्धी डेंटल क्लिनिक येथे मी प्रॅक्टिस करते. गेल्या एपिसोडमध्ये आपण ब्ल्यूबेल येथील विद्यार्थ्यांचे काही दातांविषयीचे प्रश्न जाणून घेतले आणि त्यांना उत्तरं दिली. या एपिसोडमध्ये आपण उतार वयात दातांची काळजी कशी घ्यायची हे जाणून घेणार आहोत. नमस्कार भीमरावजी, अ, तुमचा प्रश्न अतिशय योग्य असा आहे की उतार वयामध्ये दात कमजोर का होतात? आता जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्याला खूप सारा जीवनाचा अनुभव आलेला असतो, विजडम आलेलं असतं आणि त्याचबरोबर आपल्याला खूप प्रकारच्या शारीरिक व्याधींना सुद्धा सामोरं जावं लागतं. त्यामध्ये दात सुद्धा हा एक अवयव आहे की तो वयानुसार कमजोर होत जातो. तर याची विविध कारणे आहेत. पहिलं जे कारण आहे ते म्हणजे दातांची झीज होणे, दातांच्या हिरड्या कमजोर होणे आणि जे काही सिस्टमिक आजार असतात, जे काही मेडिकेशन्स वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे सुद्धा दात कमजोर होतात.
नमस्कार मॅडम, मी लता सुधाकर वाणी, दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यकारिणी सदस्य, वय वर्ष एकोणसत्तर. या वयात दातांची काळजी कशी घ्यावी?
लता मॅडमने आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे की उतार वयामध्ये दातांची काळजी कशी घ्यायची. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की तोंडाची स्वच्छता राखणे. दोन वेळेस व्यवस्थित ब्रश करणे, काही खाल्ल्यानंतर ग्लासवर पाणी घेऊन गुळणी करून टाकल्याने आपले तोंडातले जे अन्नकण असतात ते निघून जातात आणि दात स्वच्छ राहतात. याच्यासाठी अजून एक त्याच्या पुढची एक स्टेप आहे ते म्हणजे नियमित दंत तपासणी. यामध्ये काय होतं की वेळोवेळी जर आपण डेंटिस्टकडे गेलो आणि आपले दात चेक करून घेतले तर जे काही थोडेफार प्रमाणात जे इश्यू असतात ते वेळच्या वेळी सॉल्व्ह होतात आणि आपल्याला दात आपले वाचवता येतात. याच्यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नियमित योग्य तो आहार. आहारामध्ये सुद्धा आपण योग्य ते बदल केले, जर गोड पदार्थ कमी केले, स्निग्ध पदार्थ कमी केले तर त्या प्रकारे सुद्धा दातांमध्ये कीड लागण्याचं प्रमाण कमी होऊ शकते. चौथं महत्त्वाचं जे आहे की ते हायड्रेटेड राहणे. म्हणजे उतार वयामध्ये शक्यतो आपले जे तोंडातली लाळ असते ते लाळ येण्याचं प्रमाण कमी होतं आणि ते प्रमाण कमी झाल्याने दातामध्ये जास्ती प्रमाणात कीड लागू शकते. भरपूर पाणी पिणे जेणेकरून आपल्या तोंडाला कोरड पडणार नाही आणि त्या त्यामुळे दातांना जे कीड लागण्याचं प्रमाण आहे ते कमी होईल, दात स्वच्छ राहतील.
नमस्कार मॅडम, मी दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघाचा सभासद आहे. माझे नाव दामोदर शिवराम वारके, वय वर्ष त्र्याऐंशी. मला दाताबद्दल तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. वृद्धांना कृत्रिम दात बसवणे कितपत फायदेशीर असते?
दामोदर सरांनी जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रत्येक मला वाटतं सिनियर सिटीजनच्या मनामध्ये आहे की कितपत योग्य आहे, कारण बरेच पेशंट दात बसवायला घाबरतात.
मी असं म्हणेल की दात हा शरीराचा अतिशय महत्त्वाचा अवयव आहे आणि जेव्हा तुम्ही व्यवस्थित दातांनी चावून जेवण करता तेव्हा तुमचं जे पचन आहे ते अतिशय छान होत असतं आणि त्यामुळे बरेचसे जे सिस्टमिक आपल्याला डिसिजेस होत असतात, जे आजार उद्भवत असतात ते कमी होतात. त्यामुळे जरूर सगळ्यांनी आपल्या दातांची काळजी घेऊन दात टिकवायला पाहिजे. पण जर दात टिकले नाही तर कृत्रिम दात बसवणं हा नक्कीच उपचार आहे. आणि आत्ता तर खूप नवीन नवीन प्रकारचे आपल्याला टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, जेणेकरून अतिशय पेनलेस पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपण दात बसवू शकतो आणि जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित खाता येऊ शकतो. उतार वयामध्ये आपल्याला दात बसवण्याचे दोन तीन प्रकारचे पर्याय आहेत. त्यामध्ये आपण दातांची कवळी बसवू शकतो, जी काड घालण्याची असते, त्याच्याने सुद्धा व्यवस्थित जेवण करता येऊ शकते. आणि त्या दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे दात फिक्स दात बसवणे. ते इम्प्लांटच्या साहाय्याने आपल्याला फिक्स दात सुद्धा बसवता येतात.
नमस्कार मॅडम, मी दुर्गामाता नागरिक ज्येष्ठ नागरिक संघाचा सदस्य आहे. माझं नाव निंबाजी धोंडूजी सैंदाने आहे. माझं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे. माझी समस्या आता ह्या उतार वयात दातांची काळजी घेण्यासाठी कोणत्या प्रकारचा ब्रश आणि कोणत्या प्रकारचा पेस्ट वापरायचा?
निंबाजींनी अतिशय छान प्रश्न विचारला आहे की उतार वयामध्ये सुद्धा स्पेसिफिक टूथपेस्ट आणि टूथब्रश वापरायला हवी का? तर खरोखरच होय, वापरायलाच हवी. जसं आपण लहान मुलांसाठी स्पेसिफिक टूथपेस्ट असते, टूथब्रश असतो, त्याच प्रकारे उतार वयामध्ये सुद्धा एक स्पेसिफिक प्रकारची पेस्ट आपण वापरू शकतो. साधारणतः उतार वयामध्ये दातांची झीज झालेली असते, तर तेव्हा आपल्याला दात काही प्रमाणात सेन्सिटिव्ह झालेले असू शकतात.
नमस्कार मॅडम, मी दिलीप माधवराव सोनोने, वय वर्ष चौसष्ट, राहायला मी अनुसया नगर जेल रोड आणि ज्येष्ठ नागरिक संघाचा गेली दहा वर्ष झाले सदस्य आहे. माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे का वयोवृद्ध झाल्यावर म्हणजे साठ वर्षानंतर तोंड कोरडं पडते, ही समस्या कितपत योग्य आहे आणि किती कॉमन आहे?
दिलीपजींनी जो प्रश्न विचारलेला आहे की उतार वयामध्ये तोंडाला कोरड येते, हे कॉमन आहे का? तर होय दिलीपजी, हे कॉमन आहे, कारण उतार वयामध्ये बरेचसे सिस्टमिक आजार असतात, काही मेडिकेशन्स चालू असतात आणि आपल्या शरीराचे जे लाळ ग्रंथी असतात त्यांचं लाळ बनवण्याचं प्रमाणसुद्धा थोड्याफार प्रमाणात कमी झालेलं असतं, त्यामुळे तोंडाला कोरड येऊ शकते. याला आपण मेडिकल टर्ममध्ये झिरोस्टोमिया असं म्हणतो. त्यामध्ये तोंडाला कोरड येण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं असतं आणि यावर उपाय आहे का, तर निश्चितच याच्यावरती उपाय होऊ शकतात. त्यामध्ये काही प्रकारचे आपण माउथवॉश वापरू शकतो, काही प्रकारचे मेडिकेशनसुद्धा वापरू शकतो, पण आपण डेंटिस्टच्या सल्ल्याने त्यावरती निश्चितच उपचार करू शकतो. जर आपण यावरती उपचार घेतले नाही योग्य वेळी तर दात तोंडामध्ये कोरड येते आणि दातांना कीड लागण्याचं प्रमाण वाढू शकतं.
आणि जेणेकरून परत तुमच्या खाण्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जर कुणाला अशा प्रकारची समस्या असेल तर निश्चितच तुमच्या डेंटिस्टला तुम्ही भेट द्या आणि त्याच्यावर योग्य वेळी उपचार करून घ्या. आज आपण दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघ यातील काही सदस्यांचे दातांविषयीचे प्रश्न जाणून घेतले आणि त्यांना समाधानकारक असं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही तुम्हाला काही समस्या असतील तर ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.